लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सगळीकडे विविध पक्षांच्या बैठका आणि प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारसभेला अभिनेता किरण माने यांनी उपस्थिती लावली होती. यानिमित्त त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिश बाबर यांनी.
आपल्यासोबत शिवसेना नेते तथा स्टार प्रचारक किरण माने आहेत. सर, काय सांगाल की तुम्ही राजन विचारेंच्या प्रचारासाठी नवी मुंबईत आज आलेला आहात, कसं वाटतं आणि राजन विचारेंना जनतेने का निवडून द्यावं?
मला एकतर खूप छान वाटलं की मी एका निष्ठावान शिवसैनिकाच्या प्रचाराला आलो आहे की जो कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आज शिवसेनेशी निष्ठावान आहे. त्याला तळागाळातून आल्यामुळे त्याला तळागाळातल्या प्रश्नांची जाण आहे, समस्यांची जाण आहे. आणि ज्याच्यापूर्वी खासदार म्हणून त्यांनी जी कामं केली, त्यांचं आजचं जर तुम्ही भाषण ऐकलं असेल तर काही नाही, त्यांनी फक्त केलेली कामं सांगितली. मी 10 वर्षात काय केलं आहे आणि त्यांनी सांगितलं की मी जी आश्वासनं दिली होती त्यातली 90% आश्वासनं मी पूर्ण केली. हे जे आहे ना, शब्दाला जागणारा नेता, आज देशातला उच्चपदस्थ नेता जो शब्दाला जागत नाही, यावेळी असा शिवसेनेचा एक सर्वसामान्यांमधून आलेला खासदार ज्यावेळी असा शब्दाला जागतो आणि तो निष्ठावान असतो, तर त्यावेळी असं वाटतं की आपण एका अतिशय योग्य माणसाच्या प्रचारासाठी आलो आहे. आणि मला पुन्हा पुन्हा यायला आवडेल. मला आजचं भाषण ऐकून मला विचारे साहेब म्हणाले की अजून एक दोन सभांना या, मी नक्की येईन पुन्हा. मला अशा माणसांसाठी मला प्रचार करायला खूप आवडतं की ज्यांना मनापासून जनतेविषयीची तळमळ आहे.
सर, नक्कीच ठाणेमध्ये नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर ह्याचा प्रभाव किती पडेल किंवा काय तुम्हाला वाटतं?
मला कसं आहे ना, मी साताऱ्याचा आहे, मला ती व्यक्ती माहीतच नाही, त्यामुळे मला त्याच्याविषयी मला जी व्यक्ती माहिती आहे राजन विचारे त्यांच्याविषयी मी बोलू शकतो आणि त्यामुळे त्यांच्याविषयी मी आत्ता जे बोललो आहे तेच आहे, त्यांचं कार्यच समोर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जो एवढा म्हणजे आपण त्याला म्हणतो क्रूर हिंस्त्र बलाढ्य शक्ती आहे तिकडे, सत्ता आहे त्यांच्या हातात, तिकडे न जाता त्या प्रलोभनाला बळी न पडता हा माणूस निष्ठावान राहिला, इथेच त्यांनी जिंकलेलं आहे. प्लस तो जनसामान्यांसाठी कामं करणार आहे. तर त्याच्याविषयी आपण बोलूया. विरोधात कुणीही असलं तरी XYZ कोणी असलं तरी तिथे टिकणारच नाही हे मला माहिती आहे.
सर धन्यवाद. नक्कीच आपण पाहिलं की किरण माने यांनी सांगितलं की निष्ठावानांनाच जनता निवडून देईल, कारण ही निवडणूक आता जनतेच्या हातात आहे. अनिश बाबर, Maharashtra News 24, नवी मुंबई.